सरकारमध्ये तर चंद्रकांत मोकाटे विधानसभेत जायला हवं. चंद्रकांत मोकाटे, तुम्हाला इतकंच सांगेन, आपण या भागामध्ये अत्यंत कमी जागा लढतो आहोत. साधारण पुणे जिल्ह्यामध्ये आणि आसपास आपल्या वाट्याला फार कमी जागा आल्यात, कारण सिंहाचा वाटा पवार साहेबांचा आहे, त्यानंतर काँग्रेसचा आहे. तो जो काय वाटा आम्हाला आलेला आहे तो आम्ही त्याचा 100% स्ट्राईक रेट इकडे देण्याच्या विचारामध्ये आहे. आणि मग जेव्हा सरकार बनेल, सरकार येईल, तेव्हा शिवसेनेचा प्रतिनिधी कोण आहे चंद्रकांत मोकाट्यांशिवाय? एकमेव आमचा आमदार या शहरातून निवडून जाईल. हे मी माझं मन मोकळं केलं. लोकांनी आता हा विचार केला पाहिजे की आपल्या हक्काचा, आपल्या घरातला, आपल्या कोथरूडचा खरा कोथरूडकर हा आपण निवडून द्यावा. बाकी माननीय उद्धवजी 17 तारखेला येतील तेव्हा ते सविस्तर भाषण करतील. मी फक्त उद्धवजींच्या आधी एक पायलट कार येते, कसं काय चाललंय बघायला. काय मगाशी त्यांचा फोन झाला, म्हणजे कोथरूडला आता मी पोहोचतोय. म्हणजे ठीक आहे, कसं काय? म्हणजे उत्तम दिसतंय वातावरण. मगासपासून मोहन जोशी सांगतायत चांगलं आहे, काकडे सांगतायत उत्तम आहे, आणि मलाही आम्हाला एक अंदाज येत असतो की चांगलं चाललेलं आहे. आम्हाला काय त्या रिंगा बिंगा काय सोन्याच्या वाटाव्या लागणार नाहीत, म्हणजे उत्तमच चाललेलं आहे. ही भीती कोणाला आहे? ज्याला भीती वाटते या निवडणुकीमध्ये त्यांना हे उपद्व्याप करावे लागतात. आणि ज्याची ताकद जनता आणि कार्यकर्ता आहे, स्वतःचं केलेलं काम आहे, लोकसंपर्क आहे, त्यांना असे फालतू उद्योग करावे लागत नाहीत. चंद्रकांत मोकाटे, मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आपण 100% निवडून येत आहे. पुढले 4 दिवस जे आहेत आपण जोर लावून तुम्ही 23 तारखेला आमदार म्हणून मातोश्रीवर राहील याची मला खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उमेदवार म्हणून मी फिरतोय, पण महाविकास आघाडीचे जेवढे कार्यकर्ते आहेत, काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना, अन्य अनेक जणांनी मला पाठिंबा दिलेला आहे या ठिकाणी. तर ते सर्व स्वतः आम्हीच उमेदवार आहे, आम्हीच कार्यकर्ते आहोत, आम्हीच शिवसैनिक आहोत, या भावनेतनं सर्व पक्षाचे कार्यकर्ते आता प्रचारात सहभागी आहेत आणि यात कोणाचाही स्वार्थ नाही. त्यांना एकच तळमळ वाटते की आपला कोथरूडकर जिंकला पाहिजे, या भूमीत ज्याचा जन्म झाला तो भूमिपुत्र जिंकला पाहिजे. म्हणून प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता आणि सर्वसामान्य नागरिक सुद्धा, कोथरूडकर परिवार सुद्धा या ठिकाणी निवडणूक जिंकण्याच्या ईर्षेनेच मैदानात उतरलेला आहे.
चुरशीची लढत म्हणून या लढतीकडे बघितलं जातं कोथरूड मतदारसंघाच्या, तर तुम्ही कसं बघताय?
निवडणूक ही काही नवीन आहे. निवडणुका दर 5 वर्षांनी होतच असतात, पण प्रामुख्याने मी विकासांच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवत आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं, निवडणूक निवडणूकच्या जरी जागेवर असली तरी परिवर्तन हा सृष्टीचा नियम आहे आणि बदल हा अपेक्षित आहे. त्याच्यामुळे कोणी ताम्रपदक घेऊन इथं आलेलं नाही. त्याच्यामुळे ही जी निवडणूक होईल त्या कोथरूडच्या भूमिपुत्राचीच होईल.